नमस्कार मित्रांनो, मी मीरा रामप्रसाद डोईफोडे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. राज्य सरकारच्या वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर ब्रेकिंग न्यूज चला पाहूया आपण. राज्य सरकारच्या वेतनधारक व कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारच्या वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी बातमी. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज संदर्भात इति इतिवृत्तांत एम्प्लॉई अपडेट. राज्य शासनाच्या वित्त विभागाने दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या वेतन अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. अशा अपघात विमा अधिकारी योजना सरकारी व निम सरकारी तसेच कर्मचाऱ्यांच्या पगारांशी निगडीत विविध बँकाद्वारे राबवण्यात येत आहे. पुढील काही बँकेच्या सरकारी व कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक पगार खाती उघडण्यासाठी वित्त विभागाने प्रस्ताव प्राप्त झाला आहे. वित्त विभागाच्या या पत्र पत्रानुसार राज्य सरकारचे वेतन पॅकेजमध्ये अपघात विमा योजनांचे विविध फायद्यांची माहिती दर्शवली आहे. प्रशासकीय विभागांना विभाग विभाग अधिकारी व कर्मचाऱ्यांना कळवण्याचा निर्देश दिला आहे. अधिकारी व कर्मचारी कर्मचाऱ्यांना ज्या व्यक्ती व्यक्तींवर त्यांचे पगार खाते सुरू केले आहेत अशा व्यक्तींकडून बँकांना बँकेत त्यांचे नाव आहे की नाही हे कर्मचारी व कर्मचाऱ्यांना ठरवण्यात असल्यास संबंधित बँकेच्या स्थानिक शासकीय किंवा बँक मुख्यालयांशी संपर्क साधण्याचा निर्देश दिला आहे. या परिपत्रकात नॅशनल बँक आकस्मिक आकस्मिकता योजना विविध लाभांच्या तपशील व परिपत्रात नमूद करण्यात आले आहेत. याकरिता Active Education YouTube चॅनेलवर हे व्हिडिओ पहा आणि व्हायरल. धन्यवाद. Thank you so much.